किती उशीर लावलाय, किती उशीर लावलाय बघितलं कसा नट्टा फट्टा थट्टा करून. आता आमची बघा ही दीदी. हाय दीदी. हो सुकृती. आणि आणि ते डोळ्याला ऊन लागतंय म्हणून डोळ्याचं मिसमिस करतात. कळलं का नंदुबाई? उगं काय पण नाही बोलाव. तर कुठे चाललाय तुम्ही आता?
आम्ही वडाची पूजा करायला चाललो.
वडाची पूजा करायला. सात जन्मी हाच नवरा भेटवते म्हणून का? तर चला, आम्ही चाललोय वड पूजायला. तर चला, भेटू वडापाशी. आपण ताई आहेत. वडाची पूजा चालू झाली. उषाताई, आज शुभ सकाळ कशाला? हा, तर अशा बाया सगळ्या आल्यात बघा. पूजा लागली सुरुवात पूजाला करून राहते, कारण दीदी नाही आता व्हिडिओ काढायला मागून कोण असा, तर आम्ही आमचा असं धरून सेल्फी काढतो. हा का ना वहिनी? हा, चटईवाल्याला बोलू का म्हणतात व्हिडिओ काढायला. व्हिडिओ काढायला नाही कोण. काय होते तिथं? तर चला, वड पूजून घेतो आणि मग फेरे मारताना व्हिडिओ काढतो.
लागते इथे पट्ट्या चालू.
वाटी भरली का तिथे? थोडी टाकली. जवळ ये.
तांदूळ घेतात थोडं. कापडाला लागेल, लगेच लागेल.
ये प्राजक्ता, फोटो काढू या. काढा आता. एवढं छान तुम्ही मेकअप मध्ये आले नाही. मग त्यामुळे साडी घालायची ना मग साधी सिंपल.
ही आमच्या पोरांची शाळा आहे बरं का, डॉक्टर अस्मिता. काय म्हणता वहिनी, झाली का पूजा? झाली का? बरं. ह्या आमच्या मावशी. काय चाललंय? पूजा करून दमल्या की काय मग? हो का? बर. आमच्या इकडे अशी पद्धत आहे, तुमच्या इकडे कशी आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. पूजा झाल्यावर पाच बायकांची ओटी भरतात, हाय ना ग ताडा? हा, <laughs> ताडा ताडा शेजारी बसलात. <laughs> अशी ओटी भरायला लागते पाच बायकांची. सगळ्यांचं ज्याचं त्याचं चाललेलं असतं. <laughs> हे कोमल. असा रोड वाहतो इकडनं. हो, आहे ना, आहे ना. एक मिनिट.
मला वाटलं हा हा.
हो.
त्यात ठेवू का?
मामी माझी भांडायला लागली, लगेच भांडायला लागली मला.
मामी, तुम्हाला बाजूला टाकून कसं जमल आम्हाला?
अ माधुरी मॅम, अ माधुरी, इकडे या. माझा फोटो काढा.
मोठे दाटी माणसांचा आशीर्वाद लागतो कायम. आम्ही काय झालं, कामात होतो ना थोडं, म्हणून आम्ही आमच्या मामीकडे जात नव्हतो, म्हणून आमची मामी रुसली होती आमच्यावर. आता तसे म्हणतात ते आम्हाला बाजूला टाकता का?
बरं, उठा ना.
त्यांना बाजूला टाक. काय काय होत आहे तुमचं?
जरा फोटो काढते ना.
फोटो काढा ना आता दोघींचे आमच्या.
अशा साडी येणार आहे का?
नाही, साडी बदलायची, चेंज करायची. अण्णाला तो उपास आहे, खिचडी. 2 वाजले तिथं वड पूजून आले, मग खूप उशीर झाला.
मला बी यायचं.
तर त्यांना सण जरी असला तरी त्याला भाकरी करावी लागते. भाकरी येत्या खाली, पाच सहा पोळे येत्या. आता हे पटका पट्टा बांधायचे आणि हॉटेलवर जायचे, मटेरियल घेऊन जायचं, कोथिंबीर ही ती. ताण लागली लय, खूप उशीर झाला आम्हाला. बायांचं एक एकमेकाचं वट्यान बिट्यान भरूस तर त्यामुळे.
अजून बसायचं होतं की थोड्या बायांच्या.
हिंदवीला पण घेऊन जायचं.
होय मम्मी, अजून बसायचं म्हणजे पप्पा तिकडं वरडल्या असत्या, उशीर करते गेली की बाहेर.
पप्पाला माहिती आहे.
पप्पांना माहिती.
वडाला जाणार.
आधी खोकून घे मग बोल.
तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.